सर्व मदरसा आणि आश्रमशाळा येथील वयवर्ष 5 ते 15 वयोगटातील सर्व पात्र मुलामुलींनी गोवर रुबेला लसीकरण करून घ्यावे असे आवाहन माननीय सत्यम गांधी आयुक्त यांनी केलं आहे. राज्यातील मदरसा आणि आश्रमशाळेमध्ये गोवर रुबेला या आजाराचे उद्रेक झाल्यामुळे माननीय शासनाच्या मार्गदर्शन सूचनेनुसार वरील ठिकाणी गोवर रुबेला या विशेष लसीकरण मोहीम दिनांक 15 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर 2025 दरम्यान राबवण्यात येणार आहे. या मोहिमेचा उद्देश मदरसा आणि आश्रमशाळेतील 5 ते 15 वयोगटातील सर्व मुलामुलींना गोवर आणि रुबेला लस देणं हा आहे. यामुळे आजारांपासून संरक्षण मिळावं यासाठी विशेष लक्ष केंद्रित करण्यात आलेलं आहे. त्यांचे 100% लसीकरण पूर्ण करणे उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. सदर मोहिमेमधील सर्व अनुदानित, विना अनुदानित जिल्ह्यातील 50 आश्रमशाळेतील 10,788 लाभार्थी यांना 98 लसीकरण केंद्राद्वारे गोवर आणि रुबेला लसीकरण करण्यात येणार आहे. तसेच सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेकडून 9 लसीकरण सत्राद्वारे 520 लाभार्थ्यांना गोवर आणि रुबेला लसीकरण करण्यात येणार आहे. सर्व मदरसा आणि आश्रमशाळा व्यवस्थापन, शिक्षक आणि पालक यांनी या लसीकरण मोहिमेत सक्रिय सहभाग घेऊन सहकार्य करावे. सदर मोहिमेमध्ये एकही पात्र लाभार्थी वंचित राहणार नाही याची दक्षता घेण्यात येत आहे. आरोग्य विभागाच्या वतीनं सर्व वैद्यकीय अधिकारी आणि प्रशिक्षित आरोग्य कर्मचारी यांच्यामार्फत सदर मोहीम राबवणे याबाबत तयारी पूर्ण करण्यात आलेली आहे. गोवर रुबेला लसीचा पुरेसा लससाठा उपलब्ध करण्यात आलेला आहे अशी माहिती डॉक्टर वैभव पाटील यांनी दिलेली आहे. तरी दिनांक 15 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर 2025 या कालावधीत सर्व मदरसा आणि आश्रमशाळा येथील वयवर्ष 5 ते 15 वयोगटातील सर्व पात्र मुलामुलींनी गोवर रुबेला लसीकरण करून घ्यावे असे आवाहन मनपा माननीय आयुक्त तथा प्रशासक श्री सत्यम गांधी यांनी दिले आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.